नमस्कार मंडळी, कौल जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आलेला आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी. यंदाची ही दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण एकीकडे प्रशासनाचा अनुभव असणारे माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, तर दुसरीकडे मातब्बर राजकारणी असलेले विजयबापू शिवतारे आणि संजय जगताप. ही तिरंगी लढत यंदा पुरंदर हवेलीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण जनतेचा कौल नेमका कुणाला आहे आणि यंदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेला नेमकं काय पाहिजे आणि कोणता उमेदवार पाहिजे, या सगळ्याच गोष्टींचा आढावा आज आपण दिवसभरात घेणार आहोत. चला तर आजच्या या दिवसाची आपण सुरुवात करूयात.
झेंडे साहेबांना ह्या नजरेतून पाहिलं जातं की प्रशासनातला अनुभव आणि दूरदृष्टी असणारा माणूस हा काहीतरी करू शकतो तालुक्यासाठी. हे फक्त राजकारण करत बसतात पदासाठी. असं विकासाचा दृष्टिकोन घोषणा खूप होतात, पण प्रत्यक्षात अख्ख्या पुणे जिल्ह्यात सर्वे करावा. वाईट वाटतं की पुण्याच्या दहा किलोमीटर आपला तालुका आहे. हा माणूस कॉन्फिडन्स सांगतो की हा काहीतरी करू शकतो. म्हणजे हा रिंग रोडचा विषय असू दे, रिंग रोड हा मुद्दा नाही तालुक्याचा, पण ring road ring road international airport Pune शहराला कधीच दहा पंधरा वर्षापूर्वी होऊन जायला पाहिजे होतं. आणि हे सगळ्यात मागास तालुका म्हणून पुरंदर आहे, ते होतच नाही पुढं काही. म्हणजे आतापर्यंत मागचे दहा पंधरा वर्ष फक्त घोषणा होतात, बाकी प्रॅक्टिकल कामं काय होत नाही. पाण्याचा प्रश्न असू द्या, तुमचे रोडचे प्रश्न असू द्या, जी कामं केली, कामं नाही केली असं नाही म्हणत आहे, पण ज्या लेवलची जी दूरदृष्टी ठेवून जी कामं आहेत ना ती झालेली नाही तालुक्यात. नाही नाही.
आता कोणाला कौल आहे यंदा?
झेंडे साहेबांना एक आशेचा किरण म्हणून पाहतात की ते प्रशासनातला अनुभव म्हणा आणि त्यांची मनापासून समाजकारण, ते राजकारणासाठी येतच नाही. की तसं ही दोन मंडळी राजकारण म्हणून करतात, हेवे दावे करतात, हे समाजकारण माणूस म्हणून हा पुढे जाईल माणूस.
सर्वसामान्य मतदारांच्या अपेक्षा झेंडे साहेबांच्याकडून आहे, कारण त्यांना आहे ना प्रचंड अनुभव आहे याच्यातला, राजकीय क्षेत्रातला म्हणा किंवा अं, म्हणा. तसं आमच्या गावचं वातावरण तर चांगलं आहे. गाव नेहमी आपलं विकासाच्या मागच असतं, विकास काम करणाऱ्या नेत्याच्या मागच. तसं आता बापूंना दोन वेळा संधी दिली, चेअरमन साहेबांना एकदा संधी दिली, तसं आता कलेक्टर साहेब संभाजी झेंडे यांना एकदा तालुक्यात संधी द्यावी अशी मला वाटतं.
आता आदरणीय झेंडे साहेब असतील, त्यांनी एक प्रशासकीय लेवलला आमच्या गावची पूर्णपणे मागणी होती की आम्हाला आमच्या गावामध्ये ग्रोथ सेंटर तुम्ही आणावं, कारण की सुरुवातीला ज्यावेळेस पी एम आर डीचा डीपी मंजूर झाला त्यावेळेस भिवरी गाव हे पूर्णपणे शेती झोन ठेवलं होतं. काय आता शहरालगतचं गाव आहे, आम्हाला डेव्हलपमेंटची गरज आहे, शहर वा वाढत्या वेगाने वाढतंय, शहरीकरण होतंय, तर त्या अशा टाईपमध्ये आम्ही त्यांना मागणी मांडली होती की आम्हाला बाबा तुम्ही पी एम आर डीतून आम्हाला ग्रोथ सेंटर टाकावं. तर आज त्यांनी साहेबांनी पाठपुरावा करून त्यांनी प्रशासकीय लेवल ताकद लावून आज भिवरी गाव किंवा या भागातली तेवीस गावं ही पी एम आर डी मधून एम एस आर डी मध्ये हँडओव्हर करून ग्रोथ सेंटरची अलॉटमेंट केलेली आहे.
त्यामुळे बऱ्यापैकी गावामध्ये वातावरण साहेबांबद्दल खूप चांगलं असून आणि पी एम आर डीच्या दृष्टिकोन सुद्धा साहेबांनी पटरवाडी असेल किंवा बेवरीमध्ये असेल, गिसरवाडीपासून सिमेंट रोड असेल, वेगवेगळ्या फंडातून म्हणा किंवा आज कोणतंही मंत्रिपद नसताना किंवा आमदार नसताना फक्त प्रशासकीय लेवलवरती काम केल्याच्या अनुभवाच्या बेसवरती साहेबांनी आमच्या भागामध्ये करोड रुपयांची कामं केलेली आहेत. आज आमच्या अ, गोगलवाडी रस्ता असेल, पटरवाडीमध्ये जवळपास म्हणजे जोपर्यंत आमच्या इथले विद्यमान अ, मंत्र्यांना किंवा आमदारांना जी कामं जमली नाहीत तेवढ्या जास्त बजेटची साहेबांनी कामं या भागामध्ये केलेली आहेत.
नको नको आजी नको माझी अं, झेंडे साहेबच पाहिजे.
आजी माझी कोणीच नाही पाहिजे.
हा, त्यांचं त्यांनी अनुभवलेलं आहे, त्यांचं कार्यकाल अनुभवलेलं आहे आम्ही. तेच तेच कामं परत परत रिपीट होत आहेत. म्हणजे पंधरा वर्षापूर्वी म्हणले तेच आता पण तेच काम करू म्हणतायत, तर नवीनच मग होत करू पाहिजे झेंडे साहेबांसारखा.
पुरंदर हवेलीला बदल हवाय.
बदल हवाय, बदल शंभर टक्के हवाय.
हे या मतदारसंघात संजय जगतापांचं चांगलं काम आहे. प्रत्येक गावात विकास आहे. महाविकास आघाडी महा महाविकास आघाडीचं सरकार आहे. तेच येणार.
त्या दोघांमध्ये काय नाही.
काय नाही, काय नाही.
महाविकास महाविकास आघाडी माहिती नाही येणार पुरंदरमध्ये माहिती नाही. हे अगदी काळ्या दगडावरली रेग आहे. खात्रीने सांगतो. तेवीस तारखेला यायचं तुमचा आमचा पुरंदरचा निकाल ऐकाय तुम्ही आणि तुमच्या चॅनलवर तर आम्हाला कळणारच. महाविकास आघाडी.
सर्वसामान्य शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक काही करोडोच्या संपत्ती सात पिढीची प्रॉपर्टी नाही कमवून ठेवू शकत. हे माझे भाऊ बंधू बसलेले आहेत, ते शेतकरी वर्गात लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत. पाण्याचा प्रॉब्लेम, शेतीचा प्रॉब्लेम, नोकरीचा प्रॉब्लेम. तर मला यातून या माध्यमातून सांगायचं, मी पक्षवादी, मला काय बोलायचं नाही, एक सामाजिक माध्यमात सांगतो, त्या महाराष्ट्र राज्याला स्थिर सरकार मिळावं, माझ्या तरुण बंधू भगिनींच्या हाताला काम मिळावं, शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळावा आणि व्यावसायिकांना टॅक्स जीएसटी मधून सुटका मिळावी.
तर बेवरी गावात तसं प सव्वीस सत्तावीस वर्ष बिनविरोध असल्यामुळं आमच्या गावाचे राजकारणी सगळे कुठला चांगलं काम असेल तर एकत्र येतात. त्यामुळं गावात आहे ना, जो चांगलं काम करील त्याच्याच मागं गाव जातं. पण आता आम चाळीस पंचावन्न आमचं बासष्ट वय माझं. मी पंचेचाळीस वर्षापूर्वी काही काहींनी शब्द दिलेत ते सुद्धा पूर्ण नाहीत. आता काल परवा शब्द दिलेले कशाहून पूर्ण होणार आहेत? आमचं खडक असल्याचं पाणी येणार होतं पुरंदरला, ते आलं नाही. गुंजवणीचं चालू आहे, रस्त्याची कामं आता या घाटाने पवार साहेब वगैरे जातात, पण येवलेवाडीत गाडी टू व्हीलर जात नव्हती. अशा पद्धतीचे रस्ते. मग तुम्ही सांगा, ज्या रस्त्याने आपण जातो तो तर रस्ता चांगला पाहिजे ना. मग असे रस्ते वेळेत झाले पाहिजेत. पुण्याहून जवळ आहे. पहिलं पुरंदर हवेलीत शेवटच्या टोकाचं पुरंदरचं टोकाला गाव आहे. मग त्या गावात आणि पाऊस जास्त होतो, पाणी वाहून जातं, लवकर दुष्काळ पडतो. मागं बापूंनी धरणाची उंची वाढवल्यामुळं आता आम्हाला पाण्याची सध्या तरी समस्या नाही. परत आता जलजीवनमध्ये पंधरा कोटीची योजना चालली, एक चार सहा महिन्यात ती पूर्ण होईल गारडे धरणावर. अशी कुठं दिसणारी कामं पाहिजेत. उगा लाख रुपये टाकायचे, दहा जणांना नारळ फोडायचा, त्याच्यात ती खडी तीन इंची दोन इंची सिमेंट असं कुठं चालत नाही. झालं तर लॉंग लाईफ काम झालं पाहिजे. पाच लाखाचे पन्नास लाख जाऊ द्या, पण परत नाही पाहिलं पाहिजे. फक्त लोकांना दिखावपणा दोन आणि तीन लाख टाकायचे, त्यात काय काम होत नाही. आणि आता जनता हुशार झालेली आहे, तुम्ही काय बोलता काय नाही सगळं रेकॉर्ड राहतंय. पण पूर्वी काय होतं, तुमच्याकडे रेकॉर्डच नव्हतं. आमच्या ग्रामपंचायतचे ठराव नेऊन नेऊन आहे ना फायली कमीत कमी दहा पाच इंच झाले असते, पण काम नाही. त्यामुळं काम करणाऱ्यालाच न्याय दिला पाहिजे आणि केंद्रात सरकार आहे त्या पद्धतीने राज्यांनी पण विचार करून सरकार दिलं पाहिजे.
झेंडे साहेब I S अधिकारी आहेच, अनुभवाच्या अनुभवाच्या जोरावर कामच करतील ते, त्याबद्दल काही दुमत नाहीये. पण परिस्थिती काय झालेली आहे, मतदार संभ्रम अवस्थेत आहे. त्यातला महत्वाचा मुद्दा काय आलं, आम्ही थोडस पवार साहेब प्रेमी आहेत, नंबर एक. नंबर दोन, झेंडे साहेब आहेत अजितदादा गटातून घड्याळावर उभे, आणि दहा पाच वर्ष आम्ही काँग्रेसचं काम केलेलं आहे संजय सरांचं. म्हणजे आजही तसा मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे बोपगावचा. आणि शिवतारे बाप्पू बी चांगलाच माणूस आहे, विकास पुरुष आहे. परिस्थिती अशी झाली आहे, तुल्यबळ लढते. एका काँग्रेसकडे गेलं तर अध्यक्ष आहे, शिवतारे बापूंचा विचार केला तर विकास पुरुष आहे, किंवा त्यांच्या सत्तेच्या माध्यमातून काही गोष्टी केल्यात नाही, सरांनी पण केलंय काम, संजय सरांनी. आणि घरगुती विषयावर आला तर झेंडे साहेब आमचे पाहुणे आहेत, झेंडे साहेबांच्या मामांचं गाव आहे. मग नेमकं काय करायचं आम्ही, ही संभ्रम अवस्था होते, त्यामुळं बाहेर द्यायला नको. आता खासदार केला आम्ही प्रॉपर बाईंचं काम केलं, सगळ्यात जास्त मतदान आमच्या गावातून जवळजवळ सत्तर टक्केच्या लीडने आम्ही ताईंना मतदान केलेलं आहे. पण आता आम्ही अजूनही संभ्रम आहोत, काय केलं पाहिजे?
I S अधिकारी समजा हा उत्तमच आहे, ते अधिकारी म्हणून उत्तमच आहे. पण काय झालं की शेवटच्या टप्प्यात लोक ते पवार साहेबांच्या बरोबर होते. शेवटच्या टप्प्यात कसं होतंय की ती जरा अपक्ष म्हणून असते तर जरा व्हायचं अजून चांगलं झालं असतं, थोडंसं जरा व्हायचं ते चुकीचं वाटतं, पण तरी ठीक आहे. ते म्हणजे अधिकारी आहेत नाही ते चांगलेच आहेत, हुशार आहेत. तसं या सगळ्यांचे कसे ते हुशारच आहेत, त्यांची तशी ते जर म्हणजे पुढे जर गेले तर ते उपयोगाचेच ठरणार आहे. पण कसं होतं की जनतेच्या मनात आणि लोकांच्या मनात थोडासा जरा संभ्रम आहेच ना शेवटी.
तत्व सरा सुटल्यासारखे वाटतात.
झेंडे साहेब आमदार नव्हते, कोणत्या पदावर नव्हते, ते रस्ता बिस्ता कसं काय झाला?
नका का नसा काही काही नसताना त्यांनी काम केलं एवढं मोठे मोलाचं केलं ना त्यांनी.
रस्ता वगैरे कसा केला?
कसं क- कसा करू द्या, कुणाकोण निधी आणू द्या, स्वतःच्या पैशांनी करू द्या, पण त्यांनी केलं.
हा.
आतापर्यंत दहा वर्ष ते तसंच बोंबलत पडला होता कोथळी ते बेलसरपर्यंत.
बर. झाला रस्ता.
हा चालले अजून का आता डांबरी पडेल.
तुमचे आमदार माहित नाही का हे सगळं?
काय आहे की सगळ्यांना माहिती आहे, शिवतारे बापूंना माहिती आहे, चेअरमन साहेबांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण कुणी त्याच्यावर लक्षच नाही दिलं.
आम्हाला माननीय संभाजी झेंडे साहेबांनी जोपर्यंत पाऊस पडतोय तोपर्यंत आमच्या प्रत्येक गुराला ना पक्ष पाहिला ना कुठल्या पक्षाचा याचा न पाहता प्रत्येकाच्या जनावराला जगावला. आज आमच्या सर्वांची जनावरं जगलेत फक्त संभाजी झेंडे साहेबांमुळे. आज इथला आमचा जर तुम्ही येताना हा रस्ता पाहिला असेल शेजारचा, तो रस्ता सुद्धा जवळपास दोन हजार सहा सात साली खासदार राज्यसभेच्या सुप्रियाताई असताना त्यावेळी झाला होता. आज जवळपास पंचवीस वर्षानंतर रस्ता झाला ना, शेवटी तो संभाजी झेंडे साहेबांनी करून दिला. लोकप्रतिनिधी नाही. मग असं जर माणूस जर आमदार म्हणून भेटत असेल तालुक्याला तर का आम्ही त्यांना आमदार करू नये?
फक्त आता खंत एकच राहिली की रस्त्यांचा प्रॉब्लेम. आता तुम्ही येताना पाहिलं, रेल्वे गेट ते भोसलेवाडी, जेजुरी अं, कोथळे भोसलेवाडी, नाही रस्त्यांची अजिबात अवस्था, म्हणजे मोटरसायकल चालवायची परिस्थिती अवघड आहे. बाकीचं काही नाही, रस्त्यांची अवघड परिस्थिती.
सर्वसामान्याला काय लागतंय? चार महिने आता आम्हाला पाणी नव्हतं, दुष्काळी परिस्थिती, माझ्या सात गाय आहेत, काय करायचं होतं आम्ही? कोण आलं बघायला आमच्याकडं? कोणी नाही आलं नाही. झेंडे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला चार महिने चारा मिळाला, एवढं त्यांचं उपकार आहे, बाकी काही विषय नाही.
आता हा रस्ता तुम्ही तीन किलोमीटर जर गेला, मोटरसायकल नाही, तुमची गाडी सुद्धा फोर व्हीलर जाऊ शकत नाही. चेंबरला तरी लागेल, काहीतरी होईन, पंक्चर होईन, काही होईन. अशा परिस्थितीत तर काय करायचं? आता ही दगडी जर बघितलं तर कुणीतरी अं, कुठला तरी पुढारी म्हणेल का की र- नाही रोडला या असा राहू दे म्हणून, पण काही दखल नाही घेत. मग आता काय करायचं त्याला? अशा अवस्था आहे.
मग आता बदल हवाय का तुम्हाला इथं?
मग आता बदल तर करायचा आहेच.
काय पर्याय आहे तुमच्या समोर आता? कारण
पर्याय काय, आता झेंडे पाटलांच्याकडे बघायचे आम्हाला, झेंडे पाटलांना दाखवायचे एकदा की बघा बघायचे हो काहीतरी निर्णय, आणि अजितदादाशिवाय पर्याय नाही इथं.
हम्म.